पहले स्किन में जलन लाल चट्टे हर महीने डॉक्टर के पास जाना पड़ता था अब एमरल बूट्स है पानी मिट्टी कीचड़ कुछ अंदर नहीं जाता अब पैर भी ठीक रहते हैं और मन भी हल्का रहता है सबसे बड़ा फर्क ये आया है कि अब मैं काम में खो जाता हूँ क्योंकि शरीर तंग नहीं करता घर में तो टेंशन कम हो गया है बीवी भी देखती है कि अब की अब डॉक्टर की लाईन में खडे नहीं होना पडता नमस्कार शेतकरी मित्रांनो मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या युट्यूब चॅनल वरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत हा गणबूट सर्व प्रकारच्या पिकामध्ये तुम्हाला फवारणीसाठी उपयोगात आणता येईल बघा हे हा बूट आहे बूट आहे याला वापरायचं कसं कुठल्या कुठल्या साठी वापरायचं आहे ते सुद्धा सांगतो सोयाबीन मध्ये फवारणी करायची असो चण्यामध्ये फवारणी करत असताना चण्याला खार असतो परिणामी तो खार आपल्या पायाला लागून जखमा पडतात आणि आपल्या शारीरिक हानी होते अशा परिस्थितीमध्ये लॉंग गुण बूट हा खूप मस्त असणार आहे त्यामध्ये पाय फुटतात जखमा पडतात मोठ्या मोठ्या शेतकरी फक्त एवढ्यापर्यंतचा एक गणबूट येतो परंतु हा गणबूट लांब आहे याला गनबूट म्हणता येणार नाही याला लाँग गनबूट म्हणता येईल या पद्धतीनं तुम्ही त्याला हँग करू शकता याला लॉक करायचं सुद्धा इथं सिस्टम आहे हे बघा याला इथं तुम्ही बेल्ट असेल तर बेल्टला लावू शकता बेल्ट, ला ला बेल्ट असेल तर बेल्टला लावू शकता किंवा मग इथं तुमच्या हुकला लावू शकता या पद्धतीने त्याला हँगिंग करायचं आहे हा लॉंग गनबूट आहे पायाची पूर्णपणे सुरक्षा होणार आहे ती आपल्याला आपल्या जीवाची सुद्धा सुरक्षा करायची आहे या पद्धतीनं हा लॉंग गुनबूट इथं फिट करायचा पावसाळ्यामध्ये एकदम लाईट वेट आहे पुन्हा तुम्हाला काढून दाखवतोय थो क्वालिटी थोडी एकदम लाईट वेट आहे हलका आहे इझी आणि प्लास्टिक वर्जिन मटेरियलपासून बनवलेला आहे फाटत सुद्धा नाही हा म्हणजे तुम्ही जर रेनकोट वापरता त्याच्यापेक्षा हेवी मटेरियलपासून हा कपडा आहे वरचावाला खालचा गनबूट आहे एकदम नरम आहे मूव आहे सॉफ्ट आहे पायेला सुद्धा म्हणजे त्रास होत नाही एकदम मूव आहे एकदम असा सॉफ्ट आता तुम्ही म्हणाल का हा रबर म्हणजे जो बनवलेला आहे प्लास्टिक वर्जिन पासून तर मध्ये नाही मित्रांनो हा काट्यासाठी बनलेला नाही हा फक्त फवारणीसाठी बनलेला आहे फवारणी मारण्यासाठीच उपयोगाचा हो आहे खास करून जर तुम्हाला पाणी द्यायचं आहे शेतामध्ये पाणी द्यायचं आहे म्हणजे गव्हाला वगैरे पाणी द्यायचं आहे गव्हामध्ये सुद्धा काही दिसत नाही चण्याला फवारणी करायची आहे किंवा मग जे धान उत्पादक शेतकरी आहे ज्याला किचडमध्ये गार्डनामध्ये तुम्हाला धानाची रोवणी करायची आहे तर अशा परिस्थितीमध्ये हा गणभूत काम करते जबरदस्त बघा आता मी तुम्हाला ट्रायल घेऊन दाखवतो काय होणार आहे बघा आता आपण फवारणी करतोय फवारणी करून दाखवतो का तुम्हाला काय होणार आहे तर आपल्याला खालचं काही दिसत नाही सरपटणारे प्राणी हे सापासारखे प्राणी या सोयाबीनमध्ये असतात तर त्याच्यापासून आपल्या जीवाचं जर रक्षण करायचं आहे तर हा शूज लॉंग गनबर्ट शूज आपल्या जीवाचं रक्षण करणार आहे पायाचं रक्षण करणार आहे पासून सुद्धा याचं रक्षण होणार आहे आणि हा फवारणी करण्यासाठी खूप उत्कृष्ट आहे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ह्या फूडचा वापर करून आपल्या जीवाचं रक्षण केलं आहे तुमच्याकडं जर मजूर आहे आणि मजुराला जर फवारणी करण्यासाठी शेतामध्ये जर नेलं आहे आणि समजा त्याला कमी जास्त झालं तर ही मालकाची जबाबदारी असते म्हणून फवारणी करते वेळेस सोयाबीन असो चना असो गहू असो की कोणतंही पीक असो त्या पिकामध्ये याला चालतंय गार्डन पण जास्त म्हणजे गार्डनामध्ये पण चालते असं काही नाही खूप गाडन नाही लागत कारण याला वॉश करता येते महत्वाचं म्हणून अशा पद्धतीनं फवारणी तुम्ही करू शकता बिंदास चालता येते माणसाला कुठल्या प्रकारची मनात भीती नाही काहीच नाही म्हणून जर तुम्हाला हा गनबुट पाहिजे आहे मित्रांनो हा गणबुट पाहिजे आहे बघा या पद्धतीनं सोयाबीन आहे एवढं दाट सोयाबीन आहे पुन्हाही सोयाबीन वाढणार आहे कमरभर जाणार आहे काही काही सोयाबीन एवढ्याला सोयाबीन होणार आहे अशा परिस्थितीत काही खालचं काहीच दिसणार नाही जागा दिसणार नाही अजिबात म्हणून जर तुम्हाला हा गणबूट पाहिजे आहे ज्या शेतकऱ्यांना आपण होम डिलिव्हरी सुद्धा देतोय बघा आता इथून सोयाबीन हे फुलावर सुद्धा आलेलं आहे तुम्हाला दिसत असेल तर दिसत आहे का हे सोयाबीन फुलावर सुद्धा आलं आहे आता इथून ह्याची पुन्हा आणखी वाढ होते जोपर्यंत शेंगा लागत तो नाही तोपर्यंत वाढ होणार आहे वाढ भरपूर होणार आहे तर ज्या शेतकऱ्यांना हा गणबूट पाहिजे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आपण शेतकऱ्यांच्या घरपोचसुद्धा पाठवतो एस टी बस पार्सलनी किंवा फोन माझा मोबाईल नंबर आहे नाईन सेवन सिक्स फाईव्ह एट सिक्स फोर टू सेवन सेवन हिंगणघाटला हा मिळेल वर्धा जिल्हा िंगणगड जिल्हा वर्धा तर बघा मित्रांनो जर झालं तर त्यांना पाहिजे आहे त्यांनी अवश्य मागवा कारण जीवाचं सुद्धा रक्षण तेवढंच जरुरी आहे बिंधास्त चालता बिनधास्त मारू शकता आपण जबरदस्त तुम्ही बघू शकता एवढं हा सोया आहे पाऊस पण आमच्याकडे व्यवस्थित आहे अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करू शकता बिंदा बघा आता हे सोयाबीन बघा मित्रांनो असं जर सारखं सोयाबीन असलं आहे आणि हे बघा फवारणी करते वेळेस एवढं आता हे औषधी उडली पायावर तर पायसुद्धा खराब होणार नाही म्हणून आपल्या शरीराचं सुद्धा रक्षण होत आहे सो थँक्यू जय हिंद जय जवान जय किसान धन्यवाद